आमदार अभिमन्यू पवार यांनी कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना दम दिला. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. औसा तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार हे आज कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना दम दिल्याने चर्चेत आले आहेत. माझ्या मतदारसंघात फिरायचे नाही असा सज्जड इशाराच आमदार अभिमन्यू पवार यांनी कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना दिल्याने सोशल मीडियामध्ये हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. तर कर्तव्यावर असणारे पोलीस अधिकारी हे वाहनांची तपासणी करण्याच्या बहाण्याने जनतेची लूट करतात असे अभिमन्यू पवार यांच्या बोलण्यातून समोर येत आहे. औसा मतदारसंघाचे आमदार म्हणून मतदारसंघातील कर्तव्यावर असणारे शासकीय अधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेचा व्हिडिओ नेटकरांनी तुफान व्हायरल केला आहे. पाहुयात हाच व्हिडिओ आमदार अभिमन्यू पवार व कर्तव्यावर असणारे पोलीस अधिकारी यांच्यात झालेले शाब्दिक दम तथा सज्जड शुद्ध मराठी भाषेत दिलेला इशारा.
काय रे, काय चाललं तुम्हाला? हा, कसला घ्यायला करणार? तुम्हाला कोण सांगितलं इकडे आला तुमच्या माझ्या मतदारसंघात? तुम्हाला इकडे दिसलं का मतदान वसूल करायला? हे गरीबाला लुटायचं, हे ह्याला का अडवलं तुम्ही टू व्हीलरवाल्याला?
टू व्हीलर दंड आहे, त्याला दंड भरून घेऊ.
हो, इकडे या तुम्ही तुम्ही युवराज भाई, त्यांना बोलवा, त्यांना कशाला अडवलं? इकडे इकडे कशामुळे अडवलं तुम्हाला?
कशाला अडवलं तुम्हाला?
ऑनलाईन दंड मा- हे करायला फोटो काढायला लागले. मी म्हणलं ते
काय गरीबाला त्याला कमवायचं किती, खायचं किती, करायचं किती?
तुमचा पूर्वीचा दंड आहे, भरून घ्या म्हणलो का मी तुम्हाला काय म्हणलो?
आहे, मी म्हणलं की भरून घेतो म्हणलं, माझ्या साहेब म्हणलं.
तुम्हाला पूर्वीचा दंड भरून घ्या, नसेल तर नंतर भरून घ्या.
माझ्या मतदारसंघामध्ये तुम्ही फिरायचं नाही.
माझ्याकडनं एक पैसे नव्हते.
हो, ठीक आहे सर.
आता ह्याच्यावर दिसत नाही मला.
हो सर.
चला. नाही, काय आहे? गरीब शेतकऱ्याला अडवायचं, कोणाला तरी अडवायचं, मोटरसायकल अडवायचं गरीबाला, ह्याचं काय नाही हेल्मेट नाही, कोणा काय हेल्मेट असतं?
आणि कोणाचीही गाडी अडवण्याचा कोणालाही अधिकार नाही.
नाही, माझ्या मतदारसंघात करू नका अजिबात. तुम्ही कुठं काय करायचं ते करा.
हो सर.
माझ्याकडे नाही करायचं.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी औसा प्रतिनिधी अमर जाधव. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.